नमस्कार मित्रो, कशा आहात? मजेत ना? मी B A Patil, ninety one property channel owner. आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या ninety one property चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आमच्या चॅनलवर जे नवनवीन शेतजमिनीचे व्हिडिओ येतील त्याची माहिती आपणास त्वरित मिळू शकेल. तसेच आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम चॅनलला देखील जॉईन व्हा. WhatsApp व टेलिग्राम चॅनलला जॉईन होण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही WhatsApp व टेलिग्राम ग्रुपची लिंक दिली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम चॅनलला देखील जॉईन व्हा, जेणेकरून महाराष्ट्रातील सर्वात स्वस्त व आपल्या बजेटमधील ज्या शेतजमीन आमच्या चॅनलवर येतील त्याची माहिती आपणास या ग्रुपद्वारे सहा ते सात दिवस अगोदरच मिळून जाईल. मित्रो, सदरची शेतजमीन ही गावच्या मुख्य डांबररोड टच असून ढवळी नदीपासून अवघ्या तीनशे मीटर अंतरावरही शेतजमीन आहे. फार्म हाऊस म्हणा व इतर कोणत्याही प्रकारची शेती करण्यास उपयुक्त असणारी लाल मातीची शेतजमीन आम्ही आपल्यासाठी खूपच कमी किमतीत उपलब्ध केली आहे. तेव्हा सदरच्या या शेतजमिनीचा संपूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ स्किप करून पाहू नका, तरच आपणास या शेतजमिनीची संपूर्ण माहिती मित्र मिळू शकेल. चला तर मग मित्र, आजच्या या नव्या कोऱ्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. सदरची शेतजमीन जिल्हा रायगड, तालुका पोलादपूर व मुंबई गोवा या महामार्गापासून अवघ्या बारा किलोमीटर अंतर असणाऱ्या गावामध्ये विक्रीस उपलब्ध झाले असून गावच्या मुख्य डांबरोड टच व बस रूट टचची शेतजमीन आहे. त्यामुळे तालुक्यातून म्हणा किंवा जिल्ह्यातून देखील या शेतजमिनीकडे ये जा करण्यासाठी आपणास दळणवळणासाठी एस टीची सुविधा देखील उपलब्ध आहे. तेव्हा अशी गावच्या मुख्य डांबरोड टच असणारी लाल मातीची सपाट व थोडीफार वरकस स्वरूपाची ही शेतजमीन आम्ही आपल्यासाठी खूपच कमी किमतीत उपलब्ध केली आहे. तेव्हा अशी शेतजमीन विकत घेण्याची सुवर्णसंधी मित्र सोडू नका. मित्र, सदरच्या या शेतजमिनीचे एकूण क्षेत्र हे एक एकर आठ गुंठे असून सिंगल ओनर, सिंगल सातबारा व सेपरेट गट असणारी वर्ग एक क्लिअर टायटल अशी लाल मातीची व सपाट स्वरूपाची शेतजमीन आहे. मित्रहो, सदरच्या या शेतजमिनीमध्ये आपण आपले सुंदर असे फार्म हाऊस बांधून देखील राहू शकता व या शेतजमिनीमध्ये आपण भात शेती म्हणा, मिरची, तूर, फणस, काजू लागवड इत्यादी प्रकारची खूप उत्तम अशी शेती करून या शेतजमिनीतून चांगल्या प्रकारचे उत्पन्न देखील मित्रहो कमवू शकता. मित्रहो, सदरच्या या शेतजमिनीपासून मोठी बाजारपेठ म्हणाल तर कापडे मार्केट या अवघ्या सात किलोमीटर अंतरावर असून पोलादपूर बाजारपेठ तालुक्याचे ठिकाण देखील अवघ्या बारा किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे शेतीस लागणारी बी बियाणे म्हणा, अवजारे किंवा इतर प्रकारचे सर्व साहित्य आपणास या बाजारपेठेतून सहजरित्या उपलब्ध होऊ शकते. तसेच आपल्या या शेतजमिनीपासून वाडी वस्ती देखील अवघ्या पाचशे मीटर अंतरावर असल्यामुळे शेतीच्या मशागतीसाठी म्हणा किंवा इतर कोणत्याही कामाकरता आपणास या वाडी वस्तीतून लेबर सहजरित्या उपलब्ध होऊ शकतात. मित्रो, सदरच्या या एक एकर आठ गुंठे शेतजमिनीची किंमत ही आम्ही पाच लाख पन्नास हजार रुपये इतकी सांगितली असून सदरच्या या जागेची किंमत नॉन निगोशिएबल किंमत आहे. कारण एवढे छोटे क्षेत्र असलेली, गावच्या मुख्य डांबरी टच भात शेती असलेली, नदीपासून जवळ असणारी अशी शेतजमीन एवढ्या कमी किमतीत पोलादपूर तालुक्यात आपणास कुठे शोधून देखील सापडणार नाही. तेव्हा अशी शेतजमीन विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्र सोडू नका. त्वरित आमच्या ninety one property चॅनलशी संपर्क करा, आपली साईट व्हिजिट बुक करा व ही शेतजमीन विकत घ्या. मित्रो, सदरच्या या शेतजमिनीस पाण्यासाठी आपण येथे विहीर किंवा बोरवेलचा वापर करू शकता. कारण ओढ्यालगत ही शेतजमीन असल्यामुळे आपणास येथे विहिरीस व बोरवेलला पन्नास ते शंभर फुटापर्यंत हमखास पाणी उपलब्ध होऊ शकते. तसेच लाईटसाठी आपण वाडी वस्तीतून पाच ते सहा पोलमध्ये लाईटची देखील व्यवस्था करू शकता. मित्रो, आपणास ही शेतजमीन आवडली असेल, घ्यावयाची इच्छा असेल तर आपण महाराष्ट्रातील शेतकरी असणे गरजेचे आहे, महाराष्ट्रातील आपला सातबारा असणे गरजेचे आहे. परंतु काळजी करण्याची काही गरज नाही, कारण ninety one property आपणास एकवीस दिवसात कायदेशीररित्या शेतकरी दाखला उपलब्ध करून देते व शेतकरी बनवते. आपण या शेतकरी दाखल्याद्वारे महाराष्ट्रातच नव्हे तर देशात कोठेही शेतजमीन खरेदी करू शकता. तेव्हा वरील दिलेल्या आमच्या नाईंटी वन प्रॉपर्टीच्या नंबरवर संपर्क करा व आपला शेतकरी दाखला त्वरित बनवून घ्या व शेतकरी व्हा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी बी ए पाटील आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.